सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, जनकल्याण न्यूज. हिंगणे ग्रामस्थांचा विश्वास सार्थ ठरवणार, नूतन सरपंच सारिका घनवट यांचे प्रतिपादन. हिंगणे तालुका खटाव ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी आमदार जयकुमार गोरे यांचे समर्थक हिराचंद घनवट यांची पत्नी सारिका घनवट यांची बिनविरोध निवड झाली. पार्टी समझोत्यानुसार शालन दुबळे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिकाम्या झालेल्या पदावर सारिका घनवट यांनी एकमेव अर्ज दाखल केल्याने अध्यक्ष अधिकारी चाटे यांनी सारिका घनवट या बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर केले. त्यास दादा सोनारडे, ग्रामसेवक गमरे मॅडम यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहकार्य केले. नूतन सरपंच सौ सारिका घनवट यांना शालन दुबळे, प्रभाकर निकम, आशा काळे, प्रमिला जाधव, जावेद मुजावर, शशिकांत डोडे या ग्रामपंचायत सदस्यांनी सहकार्य केले. यावेळी सर्व ग्रामस्थांनी जानुबाईच्या नावानं चांगभलं म्हणून गुलालाची उधळण केली. यावेळी सरपंच सौ सारिका घनवट यांनी जानुबाई देवीचे दर्शन घेऊन ग्रामस्थांना अभिवचन दिले की आपण दिलेले प्रेम व विश्वास या जोरावर गावचा विकास सदैव करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या निवडीबद्दल माण खटावचे आमदार जयकुमार गोरे, पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण, सोमनाथ भोसले, विशाल बागल, दत्तात्रय निकम, अतुल निकम chairman, Ajay Kudale vice chairman, Shivaji Dubale, Pralhad Nikam, Govind Kale, Gajanan Kokate, Jagannath Padwale, Neeraj Nikam, Suraj Inamdar, Suryakant Kokate, Jayaprakash Jadhav, Kishore Kale, Balashu Kudale, Dilip Nikam, Bhimrao Mule, Dattatray Kale, Ankush Kale, Vijaykumar Jadhav, Sadashiv Phule, Sachin Nikam, Krishna Bhujbal, Sameer Patel, Vilas Kudale, Hirachand Ghanwat, Ashok Nikam, Vitthal Nikam, Sambhaji Patole, Jayashree Bhosale, Dheeraj Nikam आदी गावातील ग्रामस्थांनी त्यांचे मनापासून अभिनंदन केले व गुलालाची उधळण केली.
सरपंच पदाची निवड झाली आणि या सरपंच पदाच्या निवडीसाठी सर्व ग्रामस्थांनी एकमुखी सारिका हिराचंद घनवट यांना पाठिंबा दिला. त्याबद्दल प्रथमतः हिंगणे गावचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत सर्व सदस्य यांनी बिनविरोध निवड केली. त्याबद्दल प्रथमतः त्या सर्व सदस्यांचं आणि त्या ग्रामस्थांचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे सारिका घनवटची निवड ही बिनविरोध झाली. बिनविरोध निवड झाली याचा अर्थ असा की सारिका घनवटनं सगळं गाव, आपलं जे गाव आहे हिंगणे गाव, हिंगणे गावाला साथीला घेऊन आपल्या ह्या गावचा विकास, राहिलेलं उर्वरित कामं पूर्ण करण्याची जबाबदारी सारिका घनवटची आहे आणि त्यांनी ही पूर्ण करायची आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर सारिका घनवट यांना सरपंच करण्याचा शब्द ग्रामस्थांनी दिलेला होता आणि तो शब्द आज या हिंगणे गावच्या ग्रामस्थांनी पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल आज हिंगणे ग्रामस्थांचं सुद्धा हार्दिक असा अभिनंदन.
जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून सारिका घनवट यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल सर्व सदस्य व ग्रामस्थ यांचे आभार मानतो.
आणि सरपंच निवडणुकी झाली त्याबद्दल सर्व सदस्यांनी जो सारिका घनवटवर विश्वास दाखवून किंवा आमच्या कुटुंबावर विश्वास दाखवून बिनविरोध निवड झाली त्याबद्दल प्रथमतः सर्व सदस्यांचे, गावातील सर्व ग्रामस्थ यांचे मनापासून आभार. तसेच राहिलेल्या सर्व कामांना सर्व सदस्यांना एकीने घेऊन गावच्या विकासासाठी सर्वांना विश्वासात घेऊन मी इथून पुढे वाटचाल करण्यात येईल अशी मी सर्वांना ग्वाही.
की कशी असते याचं ज्वलंत उदाहरण द्यायचं झालं तर हिंगण्याकडे पाहावं लागेल, कारण कोणत्याही कुठल्याही आमिषाला बळी न पडता, मला काय सांगायचं तुमच्या लक्षात आलं, कुठेही बाहेर न जाता तुमच्या सामोपचाराने एकत्र राहून एकत्र निर्णय घेऊन जो सारिकाताईंना हा सरपंच बनवण्याचा निर्णय घेतला, खरोखरच तुमच्या गावचा इतर गावांनी प्रेरणा घेण्यासारखा असा कार्य आहे. आणि सारिकाताईंना विनंती आहे, आपण सर्व सदस्यांना, ग्रामसेवक असतील, तेथील कर्मचारी असतील, या सर्वांना ग्रामस्थांना एकत्र विश्वासात घेऊन गावाचा जो चाललेला विकासाचा महामेरू आहे तो तसाच अखंडपणे तेवत ठेवावा अशी मी विनंती करतो. आणि मी ग्रामस्थ तडवळे, त्याचप्रमाणे खटाव तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, ग्रामरोजगार सेवक संघटना आणि जनकल्याण मित्र समूह तसेच खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तुमच्या कार्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आहात. ग्रामस्थांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, सरपंच पद दिलं.
त्याबद्दल आभार आहे.
त्याबद्दल त्यांच्या आभारी आहे.
जनकल्याण न्यूजसाठी जे. के. काळे, हिंगणे.